हाय मैत्रिणींनो, नंदिनी स्नेहभोजनमध्ये आपले स्वागत आहे. आज तुम्हाला मी घारे दाखवणार आहे. त्याला लागणारं साहित्य बघून घेऊया. हे बघा, मी भोपळा खिसून घेतलाय. आता आपण एक चमचा तेल टाकूया. पॅन ठेवलंय मी गरम व्हायला. हे बघा, तुंप टाकले की लवकर हे होईल, शिजून येईल. जर भोपळा खिसायला कंटाळा येत असेल तर शिजवून घेतला तरी चालेल भोपळा तुम्ही अगोदर साल काढून. आता हे चांगला मिक्स करून घेऊया तुपात खालीवर गरम. त्यानंतर ह्याच्यामध्ये गूळ टाकूया. जवळजवळ हा माझा भोपळा 400 ग्रॅम आहे, मी तेवढाच गूळ घेतलाय, त्याच्यापेक्षा जास्त घेतलाय कारण पीठ टाकल्यानंतर मग घारे सपक लागतील ना. हे बघा, आता असं झालंय ड्राय. आता आपण त्याच्यामध्ये हे गूळ घेतलंय, मी वाटून घेतलाय छानपैकी बारीक करून गूळ टाकते त्याच्यामध्ये. आता हे गुळामध्ये चांगलं मॅश करून घ्यायचं. थोडंसं शिजलं की मग आपण मळायला घेऊया ह्याला. त्यातच 2 चमचे खसखस टाकायची, हे बघा, आणि वेलची पावडर आणि जायफळ मिक्स करून ठेवलेले मी ते टाकते 1 चमचा. ते एकदम छानपैकी झाकण ठेवते, शिजवून घेते. हे बघा, आता एकदम छान झालंय, हलव्यासारखं दिसतंय बघा, किती सुंदर दिसतंय. आता मी गॅस बंद करते आणि ह्याच्यात जसं पीठ बसेल तसं आपण ते घ्यायचं. मी घेतले का मोठ्या परातीमध्ये पीठ घेतले बघा, गव्हाचं पीठ आहे. तुम्ही मैदा या रवा थोडासा घालून केले तरी चालेल, पण गव्हाचं पीठ पौष्टिक असतं. मुलं असं भोपळा नाही खात, मग असे खातात, म्हणून हे करायचं. आणि पाणी वगैरे काही टाकायचं नाही, मिक्स करून घ्यायचं आता. हे बघा, मी मळून घेतलं एकदम घट्ट. आता आपण थोडंसं वरतून तुंप लावूया. आणि पीठ तुम्हाला लागेल तसं टाकू शकता तुम्ही, मी मेजरमेंट करून टाकलं होतं. हे बघा, एकदम असं सैल पाहिजे, एकदम घट्ट पण असले की ती पुरी व्यवस्थित येणार नाही. आता आपण ह्याच्या पुऱ्या लाटून घेऊया. बघा, मी थोडंसं तुंप लावून घेते चिटकू नये म्हणून. अशा पाऱ्या करायच्या आणि हे आपण लाटून घेऊया. मी तेल तापत ठेवलेले, फ्राय करते. हे बघा, गोल्डन होईपर्यंत फ्राय करायच्या. आणि ह्या आठवडाभर महिना तरी टिकतात खाण्यासाठी. तर पिकनिकला वगैरे चाललं तर करून घेतलं तरी सोबत चालतात. हे बघा मैत्रिणी, तयार झालेत. हे बघा किती छान झालेत. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.